नमस्कार मित्रमंडळींनो, तर इथं आपलं सडा रांगोळी काढून झाली आहे आणि दिवस उगवून वर आलेला आहे आणि इथं बापूचं आवरून झालं आहे. आणि आता तर इथं गुढी उभा करायची तयारी चालू आहे. इथं आत्याने पूजेचं ताट केलं आहे पूजा करायला आणि आता पूजा करून घ्यायची आम्ही सगळेजण मिळून.
हाय तिथंच.
गुढीपाडव्यासाठी हार जे लागतात ते आणले आणि मामा गुढी उभा करण्यासाठी मदत करायला लागले.
चालू
साडी बांधले, पीस, गोलाना, तांब्या हे सर्व घेतले आत्याने तिथं जवळ.
असं नसतं.
आणि आता
कर सगळं.
पूजेची तयारी करतो आता आम्ही.
डबल करायला लागतो.
काढला का हार? फोटो घेतला का हे?
पुढे बघायचं आहे.
कांदा घाल की.
अगं, इकडे इकडे इकडे. काम झालं वर्षा ती काय दम खात नाही, त्यांना त्या बाजूला काढून ठेवली आधी. वैताग देते तिला.
काय बसायचं कठीण.
काय करू बंद?
बांधलं पाहुणे.
धराचे.
हे इथं रेजल पान आहे, कुठं चमकतंय बघ.
आलाच की मोर.
गोला ना.
गोला ना.
लिंबाचा फटा.
लिंबा, कडुलिंबाचा फटा.
गुढीला सगळं व्यवस्थित बांधून घेतले आणि आता गुढी उभा करायला लागलो आता आम्ही.
उभा करायची गुढी आता.
गुढी उभा करून झाली की मग पूजा करायची. आता मामा सगळेजण मिळून धरतो गुढीला. एकदाची गुढी उभा झाली आणि इकडं मुलांचा आनंद मावाना सगळेजण नाचतात आहेत मुलं.
याला नको करायला नको. आता काय दुसऱ्या ह्याने बांधायची गरज हा?
वर बांधा बघ तिथं.
तिथं तिथं बांधू की तेवढं. हा.
तर पहिल्यांदा आत्या पूजा करून घ्यायला लागल्यात. परत आत्याची पूजा झाली करून की मग आम्ही बाकीचे सगळेजण मिळून करतो. बापूला नारळ फोडायची मिठी टोपी घालून उभा राहिलाय नारळ फोडण्यासाठी.
गुलाबी पिंक पिंक.
शांत बसा ना जरा.
अय बांग.
फोडा पण नारळ. तिथं हा देवाला लाव.
तो.
ए पळवा पळवी काय लावले टोपी? फोडा नारळ फोडा.
माझ्या.
त्याला सांगू की.
ए देखी.
तिथं बस थांब. कडा कडा करू नको, शांत बस. आपा फोड रे नारळ.
कोण जोरात?
खाली बसून फोड.
असं देवाकडे टाक पाणी. हा सोडा.
कुठला हो?
हम्म.
कुठला?
जरा पाणी हा. हातात धरा की. काहीतरी आणा की दुसरं आणा काहीतरी. जाऊ बा वाटी आणा जाऊ. वाटी आणा जा वाटी. लय गाव लागत. काहीतरी आणा मला तर हल्लाव का किती मोठं झालं असतं पाणी पडायला होतं.
मांजरीनं चालय पाणी प्यायला.
लय पाणी होतं तुम्ही.
ते बोलला ना ते ठेवून.
ठेवला ठेवला ठेवला.
नारळ.
आत्या, ह्यांना हार खायला द्यायच्या आधी ते कडुलिंबाचा गोला न द्या खायला.
होय होय.
परत हार द्या.
कसला?
ते.
आता मी पूजा करून घ्यायला लागली आता इकडं.
हां बारकापासून सुरुवात जरा. चल निगोट.
परत दुसरी.
गळ्यात अडकवायचं, गळ्यात खायचं, गळ्यात अडकवायचं.
थांब, गंज राहिला खाली. थांब थांब.
नाही गंध दे.
पंचपाळी.
तर इकडं हार द्यायला चालू आहे सगळ्याला.
हा.
बाल्यापासून सुरुवात केली काय?
बस खाली. सगळ्याला देते, बसा.
अहो, तुम्हाला हे द्या म्हणलं होतं आधी त्यांना.
ए, खाऊ नका रे, हार थांबा.
थोडं थोडं गोळा.
सुरुवात केली बाल्याने खायला. बाल्या, गोड आहे का?
थांब जरा जा.
अडकव काय हा दादा.
दादा जा.
तू करून घे तू पूजा बापू.
बांध.
कर मग.
आता इकडे आधी, मग जा.
थांबा, त्याला पूजा करू द्या.
थांब, देते आजी कडे बांधून.
इकडे मी देतो गाठ बांधून.
इकडे बघ माझ्याकडे.
तिथनं उठू नका सगळे, खायला द्यायचं ताटात खायला आहे, थांबा. धर गं, राधा.
आता मागायचं नाही पुन्हा.
बस बस.
दिवस तर उघडे म्हणावं.
बस बापू.
आपा धर, चल.
पाया पड.
आपा चल चल चल.
हा, पाया पड. अयो, गळ्यातच घातली गेला का?
चला चला आपा.
राधा तो?
चल.
आपा घाल की गळ्यात.
इकडे बघू, इकडे बघा, हे बघ जरा. हा, तसं खायचं. खावा आता.
हा, छान. पाया पडा सगळ्यांनी.
आपा थांब.
बापू, आजीच्या पाया पड.
आता ताटावर खायला देऊ द्या सगळ्यांना.
राधा, बापू, आजीच्या पाया पडा. हा, तात्याच्या पडा.
बास बाय, बास पिल्लो बास. धर, तुम्ही चला गं, सोड.
सगळी वाकून पडते ते बाल्या बघा. पायावर डोकंच ठेवते डायरेक्ट.
आपा ताट घे. तुझ्या राहिली नाही तुझी अजून. आपा दादा धरा बरं, चला बरं सगळ्याला. सगळ्याला उली उली घ्यायचं असतं प्रसाद खायला.
खाऊन बघू कसं लागते.
लय कालवलं नाही, खायची नाही ते म्हणून.
कडू लागते का?
बापू इकडे दाब. ए, इकडे दाब.
आधी मला पूजा करू दे थांबा.
तात्याच्या धर, पडू मागं सरक. आजपासनं मराठी महिन्याचं नवीन वर्ष चालू होणार आहे. तर आम्ही सगळेजण पाया पडून घेतो मोठ्या माणसांची. आणि इकडे चालू आहे पूजा करायला. आता माझी पूजा करून झाली. छान छान. आता दिवसभर खात राहा हो. हो म्हणताय अजून. <laughs> हां, आणि पड पाय आता. आता किचनमध्ये तर आपल्याला करायची पुरणपोळी. तर पुरणपोळीसाठी आता स्वयंपाक करायला सुरुवात करायची पुरणपोळीचा. तर सर्वात पहिल्यांदा आपण आता किचन ओटा स्वच्छ धुवून घेते मी. रातभर पाले ते फिरून गेलेल्या असल्या त्या आपल्याला काही माहीत नसतं, त्याच्यामुळं आता आपण किचन ओटा स्वच्छ धुवून घेते मी. करत ठेवते. इथे झाले पाणी गरम. आता मी घेते डाळ टाकून त्याच्यामध्ये.
मामा काय करते?
हा.
काय करते?
आज का पुरणपोळी.
हा. अहं.
हां, डाळ टाकली. आता आपण लावूया कुकर, म्हणजे कुकरमध्ये पटकन शिजते डाळ. इकडं डाळ शिजस्तोपर्यंत मी पीठ मळून घेते. इथं कुकरमध्ये डाळ पण शिजली आणि इकडं आपलं पीठ पण मळून झालंय. तर इकडं तवा तापाय ठेवलाय आणि तव्यामध्ये आपल्याला भाजायचे सुंठ आणि बडीशेप थोडीशी. आंघोळ केली का? केली का? गुड मॉर्निंग मग. तर इथं लागली मी आता सुंठ बडीशेप भाजायला. थोडीशी आंबळ आंबळ भाजून घ्यायची. इथं सुंठ बडीशेप चांगली बारीक करून घेतली आपण. आता गूळ बारीक करून घेते मी. गूळ बारीक करून घेतलाय. तर इथं डाळ आपली चांगली शिजली. आता त्यांना चटका द्यायचा पुरणाला. तर त्याच कुकरमध्ये आता टाकणार आहे मी भात शिजायला. इकडं द्यायला लागले मी पुरणाला चटका आणि इकडं गूळ बारीक करून घेतलाय आणि इकडं आपले सुंठ बडीशेप पण झाले बारीक करून, त्यात टाकून घ्यायची आता. तर इकडं पुरणाला चांगला चटका देऊन झालाय माझा आणि इकडं आपला भात पण शिजलाय.
तर येळवणी भरपूर निघले, तर येळवणीची आमटी करून घेते आता मी. तर इथं वाटण वाटून घेतलं आता आमटीला. तर चला फोडणी देऊया. इथं तेल गरम झालं आता. तर यात घेते जिरी टाकून थोडीशी. आणि जे आपण वाटण वाटले ते टाकून घेते. तर लसूण कोथिंबीर चांगलं आपलं परतलं. आता त्यामध्ये टाकते आपलं काळं तिखट. आता हे येळवणी टाकून घेते. आणि इकडे टाकते चवीनुसार थोडंसं मीठ, कारण वाटणामध्ये टाकलं होतं. तर इकडं माझी येळवणीची आमटी झाली आता. तर मी इकडं आता पुरण वाटून घेते. पुरण वाटून झालं आहे माझं आणि नैवेद्य पण लाटून झाले. तर आता भाजून घेते नैवेद्य. इकडं नैवेद्य भरायला चालू आहे. आता नैवेद्य भरते ते आणि सगळ्या देवांना नैवेद्य द्यावं लागतात. तर नैवेद्य भरते तोपर्यंत आता माझ्या पोळ्या लाटायला चालू आहेत आणि पोळी आपली बघा कशी टम्म अशी फुगली.
तर आता चालू झाला पोळ्या करायला आणि इकडे मी करते भजी आणि कोरडी पापडी दळते.
तर माझ्या इकडे पोळ्या होस्तोपर्यंत इकडं वर्षा कुरडे पापडी भजी तळायला चालू आहे आणि आम्ही दोघीजण मिळून स्वयंपाक करतो सणाचा. तर चला स्वयंपाक करून घेऊ पटपट.
ते उतरून तू खाली सगळं पडू दे.
पोळ्याचा स्वयंपाक सगळा झालाय आणि जेवण राहिले ते फक्त बाकी करायची. नैवेद्य दावायला गेलेत आता इथल्या देवींना. तर मी सगळं आता किचन वाटा सगळं स्वच्छ करून घेतला आहे आणि आपल्याला झाडून घ्यायचं एवढं आता सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर सगळं घर स्वच्छ करून झाले. भांडी बाहेर आणलेत, घरं ते पुसून घेतले. आता भांडी तर इकडं कपडे धुवून झाली, भांडी घासून झाली ती. तर दुपारचे वाजले ते 3 आणि आम्ही चाललो आता गवत आणायला माळावर. तर घरातलं माझं पोळ्याचं स्वयंपाक उरकोस्तोपर्यंत भांडी ती सगळं. तर मामाने बघा कशी गुरं सगळी धुवून रंगवून टाकली ते आज. इकडं सरदारेची आई आणि सरदाऱ्याला बघा किती कलर दिलाय, पर रंगवून टाकले सरदाऱ्याला आणि ते सगळ्याला. आज गुढीपाडव्याचं. आता टाकायची यांना दुपारची वैरण. दुपारची वैरण टाकायला लागली वर्षा आणि आम्ही चाललो आता माळावर. चला जाऊया मग माळावर आता. आता मी आली माळावर डाळिंबीतलं गवत काढायला. तर डाळिंबीत काढायचं कापून आपल्याला. आता गुरांना सकाळधरनं काही वैरण हिरवी नव्हती, दुसरीच होती कडव्याची, त्यामुळे आता थोडीशी फार घेऊन जायची आपल्याला. आत्या आणि वर्षा पाठीमागं नाही येते ते, मी आले पुढं.
6 वाजले ते आणि इकडं माझ्या दोन पाती लागले ते. तर दोन पातीचे दोन ढिगारे गवत झाले. तर पहिला ढिगारा ढिगारा तिकडं केला आहे आणि दुसरा ढिगारा इथे केला आहे. तर ते आपण आता तडपावर टाकू. आपल्याला जायचं आहे घरी आता. तर इथं एक गटोड तडपावरती रचलं आहे, आता दुसरं गतोडं रचायचं आपल्याला तडपावरती. आणि 6:30 वाजत झाले ते आणि आपल्याला फवारायची डाळिंबीची बाग. तर गवत बाहेर काढायला सांगितले. तर मी आता एवढं थोडंसं राहिलेलं गवत तडपावरती रचून घेते आता.
तर गवत बाहेर काढून झाले आणि मी चालले तिकडं फवारायचं आहे, तिकडं औषध केलं त्यांनी, तर फवारायला सुरुवात करायची. दिवस मावळतानाच फवारणी आहे ही डाळिंबाची. गवत नेऊन नेऊन दाब भरली, दम भरपूर लागला, गवत भरपूर होतं. आता चाललो आहे आपण तिकडे STPकडं, बघायचं कुठनं कसं फवारायचं आहे ते. तर STP चालू केलं आहे आणि आपण चाललो आहे आता तिकडं नळी वडायला. सुरुवात केली आता फवारायला. तर फवारून यायला उशीर झाला आम्हाला, 8 वाजून गेले ते. आता गुरांना येताना वैरण आणली, ती वैरण टाकून घेते गुरांना आता पटपट. गुरं येरं जरा घालायला लागल्यात. मामाने गुरं पान दावून इकडं बांधली होती, आता वैरण टाकून घेते सगळ्या गुरांना.